नमस्कार, Anandi's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. परत एक रेसिपी घेऊन आलेली आहे मी. बटाट्याचे काप चटपटीत कसे बनवायचे आहे ते बघणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी घेतलेले आहे दोन बटाटे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. छान त्याचे काप केलेले आहे. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी घातलेले आहे तेल, मोहरी, जिरे, बारीक ठेचलेलं लसूण, दहा बारा कढीपत्त्याची पानं. छान तडतडले की त्यामध्ये मी घालणार आहे बटाट्याचे काप. ते बटाट्याचे काप घालणार आहे. एक दोन ते तीन मिनटं मी छान नरम होईपर्यंत परतून घेणार आहे. मी न पाणी घालता मी छान तेलामध्ये परतून घेणार आहे. छान परतल्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे मसाले. मसाल्यामध्ये मी घालणार आहे लाल तिखट, गरम मसाला, अंबारी मसाला, मॅगी मसाला, हळद, मीठ, चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी. छान मिक्स करून घेणार आहे मी. छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. छान मिक्स करून घेणार आहे. एक ते दोन मिनटं मी परत झाकून ठेवणार आहे. थोडीशी वाफ घेणार आहे मी त्याला. एकदम चटपटीत जिभेची चव वाढवणारे या पद्धतीची मी बटाट्याचे काप बनवलेले आहे. या पद्धतीचे तुम्ही पण नक्की बनवून बघा.